दोन दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात. पुसद वरुड रोडवर आसेगावकर फार्मजवळ दोन दुचाकीची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात एक ठार तर एक गंभीर जखमी झाला आहे. प्राप्त माहितीनुसार काल दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी पुसद वरुड रोडवर आसेगावकर फार्मजवळ दुचाकी क्रमांक MH 29 BQ 7637 या दुचाकीवरून गोपाल बापूराव पुंडे हा पुसदवरून वरुडकडे जात असताना समोरून येत असलेली दुचाकी क्रमांक MH 29 B 3606 या दुचाकीवर गफ्फार शेख हे पुसदकडे येत असताना रात्री 7:30 ते 8 वाजताच्या दरम्यान दोन्ही दुचाकी एकमेकाला धडकल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात गफ्फार शेख यांचा जागीच मृत्यू झाला असून गोपाल पुंडे हा गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमीला उपचाराकरिता दवाखान्यात भरती करण्यात आले आहे. सदर अपघातानंतर मृतकाच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशन पुसद शहर येथे तक्रार दिली असता त्या तक्रारीवरून कलम 304A, 279, 337 व 338 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे.